आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विना अनुदानित वरून अनुदानितवर बदली करण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या अग्रगण्य असणाऱ्या एका वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीच्या पार्श्वभूमीवरचा आहे. दैनिक लोकमतमध्ये आलेली ही एक महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी छत्रपती संभाजीनगरच्या पान क्रमांक 6वर 12 मे 2024ला आलेली आहे आणि या बातमीचं शीर्षक आहे माननीय शिक्षणाधिकारी माननीय उपसंचालकांच्या अधिकारांचे मंत्रालयात केंद्रीकरण, विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली प्रकरण, शालेय शिक्षण विभाग अशा शीर्षकाच्या माध्यमातून नेमकं काय या बातमीत दडलेलं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने विविध माहिती प्लेलिस्टमध्ये आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने ही बातमी जाणून घेऊया. ही बातमी आहे छत्रपती संभाजीनगरवरून श्री राम शिनगारे सरांची लोकमत न्यूज नेटवर्कची बातमी. विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली करण्याच्या निर्णयाला शासनाने स्थगिती दिली होती, पण हा स्थगिती आदेश आता रद्द केला आहे. त्याशिवाय शिक्षणाधिकारी शिक्षण उपसंचालकांना बदलीस मंजुरी देण्याचे असलेले अधिकार शालेय शिक्षण विभागाने काढून घेतले आहेत. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये संताप असून अनुदानितवर बदलीसाठी शिक्षकांना मंत्रालयाच्या वाऱ्या कराव्या लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. विना अनुदानित शाळेतील शिक्षकांची अनुदानित शाळेतील रिक्त पदांवर बदली करण्यात येत होती. ही बदली 8 जून 2020 व 1 एप्रिल 2021च्या शासन निर्णयानुसार केली जात होती. त्यामुळे अनेक शिक्षण संस्थात वर्षानुवर्ष विना अनुदानितवर काम करणाऱ्या शिक्षकांची अनुदानित पदे रिक्त होताच त्या ठिकाणी बदली करत होते. मात्र शासनाने दिनांक 1 डिसेंबर 2022 रोजी परिपत्रक काढून बदली करण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली. या स्थगिती आदेशाच्या विरोधात काही शिक्षण संस्थांनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. त्यानुसार 14 डिसेंबर 2022 रोजी न्यायालयाने बदली रद्दच्या आदेशाला स्थगिती दिली. तसेच शासनाला 8 आठवड्यांच्या अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
या आदेशानुसार विविध शिक्षक संघटनांनी शिक्षण विभाग मंत्रालय पातळीवर पाठपुरावा केला, मात्र शासनाकडून कोणताही आदेश निघाला नसल्याने शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक कार्यालयात शेकडो प्रस्ताव प्रलंबित राहिलेत. त्यानुसार पुन्हा काही शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली. त्यावर शेवटी न्यायालयाच्या आदेशानुसार शासनाने 29 एप्रिल 2024 रोजी शासन निर्णय जाहीर करत विना अनुदानितवरून अनुदानितवर बदली करण्याच्या स्थगिती आदेश रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र हे करतानाच शालेय शिक्षण विभागाने अनुदानितवर बदलीचे सर्वाधिकार मंत्रालयाकडे घेत शिक्षणाधिकारी उपसंचालक कार्यालयात सादर प्रस्ताव मंत्रालयात पाठवण्याचे आदेश दिले. त्यामुळे पुन्हा एकदा मंत्रालयातच अधिकारांचे विकेंद्रीकरण झाल्यामुळे शिक्षक संघटनांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या अनुषंगाने कार्याध्यक्ष राज्य मुख्याध्यापक महासंघाचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. अधिकारावर अतिक्रमण होऊ नये. खाजगी शाळातील कर्मचारी कायद्यानुसार शिक्षण संस्था मुख्याध्यापकांना बदल्यांचे अधिकार आहेत, त्यात शासनाने हस्तक्षेप करू नये. ज्या संस्थेत अनुदानित पद रिक्त असेल त्या पदावर शासनाच्या अटीशर्तीची पूर्तता झाल्याच्या पाहण्याची जबाबदारी शिक्षणाधिकारी उपसंचालकांची होती. त्यांनाच बदली प्रकरणांना मान्यता देण्याचे अधिकार पूर्वीप्रमाणे कायम ठेवावेत, असं प्राध्यापक मनोज पाटील सर, कार्याध्यक्ष राज्य मुख्याध्यापक महासंघ यांनी या निमित्तानं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने आपली ही बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.